नमस्कार मंडळी, मी सारिका तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत पुण्यातल्या पिंपरी मार्केटमध्ये, ज्याचं नावलौकिक इतकं आहे की तिथे सगळं अर्ध्या किमतीत मिळतं असं बरंच ऐकलेलं आहे. चला, या मार्केटमध्ये दिवाळीसाठी काय काय विशेष आलेलं आहे आपण ते आज बघणार आहोत. एंट्री झाल्या झाल्या आपल्याला पूजा भंडार दिसलं, त्यात सर्व पूजेचं सामान इथं अवेलेबल होतं. नंतर छान छान सुंदर अशा पंत्या वगैरे सुद्धा दिसू लागलेल्या होत्या, त्यातही सुंदर सुंदर असे डिझाईन्स होते. हे तोरण वगैरे विकणारे सुद्धा लोक दिसले. पूजेसाठी बघा फळ फ्रूट सुद्धा विकायला बाया बसलेल्या आहेत. दिवाळी अगदी 7-8 दिवसावर आलेली आहे, त्यामुळे बऱ्याच प्रमाणात गर्दी इथे आता सध्या होत आहे. लोक सर्व शॉपिंग करताना दिसत आहे. भरपूर प्रमाणामध्ये लोक शॉपिंग करत आहेत. सर्वच वयोगटातील लोक आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. सुंदर छान छान तोरणांच्या वगैरे दुकानं आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. मार्केटमध्ये दिवाळीसाठी लागणाऱ्या सर्वच वस्तू जवळजवळ उपलब्ध आहेत. लहान मुलांच्या कपड्यापासून ते मोठ्या माणसांच्या कपड्यापर्यंत, बायकांसाठी साड्या, ब्लाऊज, मेकअप, ज्वेलरी वगैरे, तर घर सजवण्यासाठी डेकोरेशनचं सामान, पूजेचं सर्व साहित्य वगैरे. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर सुंदर तोरण इथे आलेले आहे. तर त्यातही मस्त व्हरायटी आपल्याला दिसत आहेत कलर कलरच्या आणि पावलं वगैरे सुद्धा आहेत. प्रत्येकजण इथे आपल्या आवडीप्रमाणे शॉपिंग करत आहे. कोणी दुकानामध्ये तर कोणी रोडवरती सामान घेत आहे. सुंदर सुंदर फुलांचे डिझाईन सुद्धा आपल्याला इथे बघायला मिळत आहे. फुलांच्या माळामध्येही सुद्धा खूप ऑप्शन्स इथे आलेले आहेत. कंदील तर तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर डिझाईनमध्ये आपल्याला समोर दिसत आहे.
पाहिजे तशा डिझाईन.
डिझाईनमध्ये आपल्याला रिझनेबल प्राईसमध्ये ते अवेलेबल आहे. सोन्या चांदीचे सुद्धा इथे खूप सारे दुकान आहे. त्यातही आपल्याला 1 ग्राम गोल्ड ज्वेलरीमध्ये सुद्धा इथं ऑप्शन्स बघायला मिळतील. खूप सुंदर असे 101 डिझाईनचे दागिने इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. बायकांची मस्त खरेदी चालू आहे दिवाळीनिमित्त. मॅट फिनिशिंग मंगळसूत्र सुद्धा खूप सुंदर सुंदर डिझाईनमध्ये इथे खरंच अवेलेबल आहेत. ब्लाऊजचे पण खूप डिझाईन्स इथं आपल्याला पाहायला मिळतील. ट्रेंडिंग जे ब्लाऊज डिझाईन्स चालू आहे ते सर्व इथे अवेलेबल झालेले आहेत. अगदी 200 पासून याची सुरुवात झालेली आहे. तर आपण घेऊ तसे म्हणजे 500 पर्यंत इथे ब्लाऊज अवेलेबल आहे. त्यातही खूप कलर आणि व्हरायटी आपल्याला इथे बघायला मिळत आहे. हे उरळी दिवे सुद्धा इथे आलेले आहेत. याचीही किंमत 180 वगैरे पासून सुरू झालेली आहे. तर ज्या साईजमध्ये आपण चूज करू त्यानुसार इथे आहेत. मस्त छान छान हे फुलांचे माळा वगैरे, देवीसाठी साडी, कलश साडी वगैरे सुद्धा इथे आहे. फुलांमध्ये सुद्धा खूप व्हरायटी आणि ऑप्शन्स आहे. देवांसाठी छोट्या छोट्या माळा वगैरे पण इथे अवेलेबल झालेल्या आहेत. त्या गाड्यावरती सुद्धा पंत्या वगैरे घेऊन लोक विकत आहेत. त्यांच्याकडेही खूप सुंदर सुंदर अशा पंत्यांच्या आणि बोळक्यांच्या व्हरायटीज अवेलेबल आहेत. तुळशी इंद्रावण पण आहे या दादांकडे. गाय, पंत्या, बोळके हे सर्वच त्यांच्याकडे आहे. आणि ही 5 बोळक्यांची उतरण फक्त 50 रुपयांमध्ये दादांनी मला दिलेली आहे. सुंदर असे बोळक्यांचे डिझाईन पण इथे अजून बघायला मिळत आहे आपल्याला. दिव्यांचे सुद्धा सुंदर सुंदर असे डिझाईन आहे आणि भरपूर अशा गाड्या इथे बघायला मिळतील ज्यांच्याकडे अजून आपल्याला व्हरायटी वगैरे पाहायला मिळेल.
आणि ह्या गाड्यांवरती खरंच म्हणजे खूप कमी आणि रिझनेबल रेटमध्ये असते आणि दिवाळीसाठी खरंच यांच्याकडून शॉपिंग करायला पाहिजे, जेणेकरून यांच्याही घरात दिवाळीचे दिवे उजळतील. आणि हे सुंदर तोरण पण तुम्ही इथे बघू शकता, किती सारे व्हरायटीमध्ये अवेलेबल आहे. त्यांच्याकडे सुंदर सुंदर असे खूप व्हरायटीमध्ये तोरण सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. खरंच हे पिंपरी मार्केट दिवाळीसाठी बेस्ट ऑप्शन आहे. इथे सर्व साहित्य दिवाळीचं अवेलेबल झालेलं आहे, अगदी लाइटिंग कंदीलपासून तर सर्वच, आणि खूप रिझनेबल रेटमध्ये इथे ते आपल्याला दिसत आहे. इमिटेशन ज्वेलरी, लेस, लटकन, फॅब्रिक सुद्धा आपल्याला इथे बघायला मिळेल. कंदीलमध्ये पण सुंदर सुंदर डिझाईन आपल्याला पाहायला मिळेल. तोरणामध्ये सुद्धा सुंदर डिझाईन इथे अवेलेबल आहेत आणि खूप सारे इथे दुकान आहे. तर प्रत्येक दुकानामध्ये वेगळे वेगळे प्राईज आहे. बार्गनिंग करून आपल्याला अजून ते कमीसुद्धा करतात बऱ्याच वस्तूंमध्ये. खरंच खूप सुंदर असे पंत्या बोळक्यांचे डिझाईन आपल्याला इथं बघायला मिळत आहे. अगदी लाल कलरपासून तर हिरव्या कलरपर्यंत सर्व कलरमध्ये सुद्धा त्या पंत्या बोळक्या आपल्याला इथे अवेलेबल आहे. डेकोरेशन रांगोळी वगैरे सुद्धा इथं अवेलेबल झालेली आहे. तर दिव्यांमध्ये सुद्धा खूप व्हरायटी आपल्याला बघायला मिळत आहे. हे छोटे छोटे नवीन निघालेले पाट सुद्धा इथे अवेलेबल झालेले आहेत. तर मोठ्या हारांपासून तर छोट्या हारांपर्यंत इथे हार सुद्धा अवेलेबल आहे. आर्टिफिशियलमध्ये, मोत्यांमध्ये सुद्धा इथे हारांमध्ये ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतील. त्यातही सुंदर सुंदर असे कलर्स आहे. हा सिंगल दिवा सुद्धा इथे खूप सुंदर असा आलेला आहे. दिव्यांमध्ये सुद्धा हे खूप सुंदर सुंदर असे डिझाईनचे दिवे इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरंच दिव्यांच्या डिझाईनमध्ये तर इतके डिझाईन आहेत की बघावं तितकं कमी वाटत आहे. कंदिलामध्ये सुद्धा हे खूप सुंदर असे ऑप्शन्स आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. अगदी कागदी कंदीलपासून तर कापडी कंदीलपर्यंत सर्व व्हरायटीमध्ये आपल्याला कंदील इथे रिझनेबल प्राईजमध्ये पाहायला मिळतील. आणि हे लाइटिंग्सच्या दुकानामध्ये इतके सुंदर सुंदर लाइटिंग्स आलेले आहे. इथं फरसांचं सुद्धा स्पेशल असं दुकान आहे. त्यामध्ये आपल्याला सर्व दिवाळीचं फराळ आपल्याला एकदम स्वस्त दरात मिळत आहे. तोरण वगैरेचे सुद्धा इथं स्पेशल दुकानं आहेत, त्यातही खूप व्हरायटी आपल्याला बघायला मिळेल. कंदील वगैरेच्या भरपूर दुकानं इथे आपल्याला बघायला मिळतील आणि त्यामध्ये प्रत्येक दुकानामध्ये वेगळं ऑप्शन आपल्याला इथे पाहायला मिळेल. प्रत्येक दुकानामध्ये एक वेगळी व्हरायटी आपल्याला बघायला मिळेल. वेगळ्या प्राईजमध्ये इथे ते अवेलेबल आहेत. प्रत्येक दुकानाची प्राईससुद्धा वेगळी आहे, त्यामुळे जिथे स्वस्त वाटेल तिथंच आपण खरेदी करा. भाऊबीजसाठी लागणारे करदुडे वगैरे सुद्धा इथे आलेले आहेत. लक्ष्मीपूजनासाठी झाडू वगैरे सुद्धा इथं आपल्याला दिसत आहेत. दरवाजावर चिटकवण्यासाठी पावलं वगैरे सुद्धा त्यांच्याकडे आहे. लक्ष्मीचा फोटो वगैरे सुद्धा आलेला आहे. आणि प्रत्येक गल्लीमध्ये जर गेलं तर आपल्याला लाइटिंग, कंदील आणि दिव्यांचे दुकान आपल्याला इथे बघायला मिळेल. हे एक डझनवाल्या कंदीलचं पॅकसुद्धा इथं 50 रुपयापासून अगदी सुरू होत आहे. खूप खूप व्हरायटी आपल्याला इथे बघायला मिळेल. लाइटिंग्सचे सुद्धा खूप सारे दुकान आपल्याला इथे पाहायला मिळेल. लाइटिंगमध्ये सुद्धा खूप ऑप्शन्स आपल्याला इथे बघायला मिळेल. खूप खूप सारे कपडे, ज्वेलरी आणि इलेक्ट्रॉनिक्स वगैरेचे दुकान आपल्याला पिंपरी मार्केटमध्ये बघायला मिळेल. कॉस्मेटिक्सचे पण खूप सारे दुकान इथे अवेलेबल आहेत.
मंडळी, दिवाळी म्हटलं की पहिले फटाके आठवतात, तर फटाक्यामध्ये सुद्धा खूप ऑप्शन्स आपल्याला पिंपरी मार्केटमध्ये पाहायला मिळतील. खूप साऱ्या दुकानं फटाक्याच्या इथे लागलेल्या आहेत आणि खूप व्हरायटी आलेल्या आहेत फटाक्यामध्ये सुद्धा आणि इतके रिजनेबल आहेत की आपल्या एरियातील लोकल शॉपपेक्षा जवळजवळ दुपटी तिपटीच्या फरकाने इथे कमी प्राईज आहे या फटाक्यांची. कंदीलचे तर इतके दुकानं आहेत की कुठे घ्यावं आणि कोणत्या डिझाईनमध्ये घ्यावं याचा नुसता प्रश्न पडतो बघून. इतके डिझाईन इथे आहे, माणूस नुसतं कन्फ्यूज होतं खरंच. आता इथून पुढे कपड्यांचे दुकानं बऱ्याच प्रमाणात चालू होत आहे. कपड्यांमध्येही इथे खूप साऱ्या दुकानं आहेत, त्यातही आपल्याला लहान मुलांपासून तर अगदी वयोवृद्ध माणसांपर्यंतचे कपडे आपल्याला इथे पाहायला मिळतील आणि एकदम नवीन फंक्शनल व्हरायटीमध्ये वगैरे पण आहेत. तुम्ही बघू शकता इथे लहान मुलांचे किती सुंदर सुंदर ड्रेस बाहेर पुतळ्यावरती घातलेले आहेत. लेडीजचे सुद्धा ड्रेस अवेलेबल आहेत. आणि मंडळी, इलेक्ट्रॉनिक्ससाठी तर हे मार्केट खरंच खूप फेमस आहे. शगुन चौकाचे तिथे इतके तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्सचे दुकानं दिसतील आणि इतक्या व्हरायटी दिसणारे लाईटिंग्स वगैरेमध्ये, दिव्यांमध्ये तुम्ही म्हणजे खरंच कन्फ्यूज होताल घेण्यासाठी. आणि प्रत्येक दुकानामध्ये खूप स्वस्त स्वस्त आणि वेगवेगळ्या चार्जेसमध्ये आहेत. तर प्रत्येक दुकानात फिरून जर बघितलं तर वेगळ्या भावामध्ये आपल्याला ते दिसतात. जर मंडळी तुम्हाला दिवाळीसाठी शॉपिंग करायची असेल तर तुम्ही खरंच पिंपरी मार्केटला येऊन शॉपिंग करू शकता. छान तुम्हाला इथे रिजनेबलमध्ये सर्व भेटेल. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला खरंच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला ब्लॉग आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छान छान ब्लॉगसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Stay happy and stay healthy.